नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता चाचणीमधील सहसंबंध घटकाचा दुसरा भाग पाहतो. पहिल्या भागामध्ये आपण बऱ्याच संख्यांचा अभ्यास केला. आता दुसऱ्या भागामध्ये सुद्धा आपण अशा काही उदाहरणांचा अभ्यास करू जे आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. आता पहिल्या भागामध्ये आपण काही नियम पाहिले, त्यानंतर कसं सोडवायचं त्याच्याबद्दल पण आपण चर्चा केली होती. आता या भागामध्ये पण आपण उदाहरणावरती चर्चा करू, कशा पद्धतीची उदाहरणं येतात आणि मग ती सोडवायला कसं पाहिजे. आता हे आपल्याला चौथीला उपयोगी पडतंय, पाचवीला पडतंय, सहावी आहे, सातवी आहे, आठवीपर्यंत आहे. तिसरीपासून ते आठवीपर्यंत सर्वांना हे उपयोगी पडते. फक्त त्या त्या काठीण पातळीनुसार आपण विचार करायचा. आता हे एक उदाहरण आहे, पंधराला एक दोनशे चाळीस तर वीसला किती. आता यामध्ये नियम काय वापरला आहे त्याच्यावरती आपण चर्चा करू. आता इथं काय केलंय, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस आणि त्यात पंधरा मिळवायचं म्हणजे बरोबर दोनशे चाळीस येते. तसं वीसचा वर्ग चारशे आणि त्यात वीस मिळवायचं म्हणजे चारशे वीस उत्तर आहे. या पद्धतीने पंधराचा वर्ग गुणिले अधिक पंधरा करायचे, किंवा आणखी एक मार्ग आहे दुसरा, पंधराच्या पुढची संख्या सोळा, सोळा आणि पंधराच्या संख्येचा गुणाकार करायचा, म्हणजे पंधरा सत्तर नव्वद नऊ पंधरा एक पंधरा आणि दोनशे चाळीस येते. तसंच इथं वीसच्या पुढची संख्या एकवीस, वीस आणि एकवीसचा गुणाकार, वीस आणि एकवीसचा गुणाकार किती होतो बघा, चारशे वीस. म्हणजे दोन नियम वापरू शकतो, एक तर वर्ग करून तीच संख्या मिळवणे किंवा त्याच्या पुढच्या संख्येने गुणणे. हे दोन पद्धतीचं आपल्याला उदाहरण होतं. आता आणखी एक उदाहरणावरती चर्चा करू. पुढचं आहे चारला अठरा तर सहाला किती? चारला अठरा तर सहाला किती? आता हे उदाहरण सोडवताना काय करायला लागेल, चारला त्याच्या पुढच्या अंकानं गुणायचं वीस, चारच्या पुढचा अंक वीस आणि त्याच्यामध्ये दोन दोन वजा केला आपण म्हणजे अठरा. तसं सहाचा पुढचा अंक सात, सहा सत्ता बेचाळीस, त्यातनं दोन कमी केले चाळीस. आता हे एक उत्तर असू शकते किंवा दुसरा एक बघूया, दुसरा पर्याय काय नाही, दुसरा पर्याय काय आहे बघा, चारच्या पुढचा अंकाचा गुणाकार चार पंचे वीस आणि त्यामध्ये त्यामध्ये काय करायचं, चारच्या हे चारच्या निम्म मिळवायचं, बावीस तयार, चारच्या निम्म वजा करायचं, चारच्या निम्म वजा केला अठरा आलं. तसं सहाच्या पुढचा सहाला पाच न गुणूया तीस, त्यामधनं सहाच्या निम्म वजा करायचं, तीन वजा करायचं म्हणजे सत्तावीस. सत्तावीस एक पर्याय असू शकतो. दुसरा मार्ग काय आहे, चारला पुढच्या अंकानं गुणायचं वीस, वीस मधनं दोन वजा केले अठरा, सहाच्या पुढच्या अंकानं गुणायचं सहा सत्ता बेचाळीस वजा दोन करायचं चाळीस, असं पण येऊ शकतं. काय काय पर्याय आहेत बघा, चारच्या पुढच्या अंकानं म्हणलं वीस, त्याच्यातनं दोन गेले अठरा, थांबा थांबा इथं आपण दुसरं घेऊ, इथं पाच न घेऊ, पाच दोन वजा करू, तीस वजा दोन करू, अठ्ठावीस पण येऊ शकतो. तर हे सेम होतं ना. दुसरा पर्याय आपण काय केलं, चारला पाच न गुणलं, सहाला पण पाच न गुणलं आणि त्यातनं दोन आणि ह्याच्या निम्म वजा केलं, ह्याच्या निम्म ह्याच्या निम्म वजा केलं. तर तीन पद्धतीने उत्तर वेगवेगळे निघू शकतात. एक तर चाळीस येऊ शकते, सत्तावीस येऊ शकते, अठ्ठावीस येऊ शकते. पुढच्या पर्यायाकडे सत्तावन्नला बारा तर पंच्याऐंशीला काय.
आता दोन, एक पहिला उत्तर काय येऊ शकतं बघा, पर्याय मात्र काय आहे बघून त्यानुसार उत्तर आपण ठरवायचं. सात आणि पाच बारा, या दोघांची बेरीज केली, तसे या दोघांची करायची. आठ आणि पाच तेरा, म्हणजे एक तर तेरा येऊ शकतं उत्तर. दुसरा आणि काय पर्याय आहे का, तर त्याचा विचार करू आपण. आता ह्याच्यामध्ये आणखी काय मार्ग निघेल, बारा, नाही, आता एवढंच उत्तर येईल आपलं, एकच पर्याय. दुसरा बघूया आपण, चारशे चौदाला चारशे अठ्ठावीस तर एकशे अकराला किती? चारशे चौदाला चारशे अठ्ठावीस तर एकशे अकराला किती? आता ह्याच्यामध्ये काय करायचं बघा, ह्याच्यामध्ये चारशे चौदाच्या आता इथं काय करायचं बघा, ह्या दोघांचा गुणाकार चार एक चार, ह्या दोघांचा गुणाकार चार दोन आठ. तसं इथं पर्याय देतो तुम्हाला, पर्यायामधून ठरवू आपण. एकशे बारा, दोनशे बावीस, एकशे बावीस, दोनशे अकरा. आता या पहिल्या दोघांचा गुणाकार तिसरी संख्या आहे, पहिल्या दोघांचा गुणाकार पुढे, ह्या दोघांचा गुणाकार इथे येते. तसं इथं कोणाचं होते का, एक गुणिले एक दोन होत नाही, दोन गुणिले दोन चार दोन होत नाही, म्हणजे हे पर्याय कट झाले. एक आणि दोनचा गुणाकार दोन येते, म्हणजे ते एकशे बावीस येऊ शकते. म्हणजे इथं काय करायला लागेल, पहिल्या दोघांचा गुणाकार हा तिसरा अंक येतो त्या संख्येतील. त्यानंतर आपण पुढच्या उदाहरणात येऊ. नऊशे चौसष्टला पाचशे बत्तीस तर सातशे छप्पनला काय? आता पर्याय पण घेऊ आपण, तीनशे चोवीस, चारशे बेचाळीस, दोनशे अठ्ठ्याण्णव, चारशे पंच्याऐंशी. तर इथं काय दिले बघूया. आता इथं काय केलंय, आता इथं नियम काय वापरलाय बघू. आता ह्या तीन आणि नऊ आणि पाचचा संबंध आहे, सहा आणि तीनचा संबंध घ्यायचा आणि चार आणि दोनचा घ्यायचा. मग इथं तसंच पहिल्या संख्येचा, दुसऱ्या संख्येचा, तिसऱ्या संख्येचा.
आता इथं काय नियम वापरला बघूया. नऊ आणि पाचचा काय संबंध आहे, तर नवातनं चार गेले की पाच येते, म्हणजे पहिल्यातनं चार वजा केले. सात आणि तीनचा काय संबंध आहे, सहा मधनं तीन वजा केलं की तीन येतं. त्यानंतर चार आणि दोनचं काय, तर दोन वजा केलं, म्हणजे पहिल्यातनं चार वजा केलं, दुसऱ्यातनं तीन वजा केलं, दोन वजा केलं. तसेच इथं करूया, चार वजा करू, तीन वजा करू, दोन वजा करू. चार वजा केल्यावर किती येणार तीन, इथं तीन वजा केल्यावर दोन, इथं चार, तीनशे चोवीस उत्तर येईल. हा एक नियम लक्षात ठेवा, काय करायला लागतं ते. पुढे जाऊया आपण. पाचला बारा तर सहाला चौकट. पर्याय पण बघूया आपण. अठरा, पाच, बारा आणि एकवीस. तर आठ पाचला बारा आणि काय संबंध आहे बघूया आपण. तर ते नियम काय वापरलाय, पाच पै हा पहिला अंक पाचला तिप्पट करायचे पंधरा, त्यातनं वजा तीन केलं बारा येते. तसंच सहाची तिप्पट करायची अठरा आणि त्यातनं तीन वजा केले पंधरा उत्तर, म्हणजे हे उत्तर पंधरा येणार. नियम काय वापरलाय, तिप्पट करून दोन वजा करायचे, तीन वजा करायचे, तिप्पटीमधून तीन वजा करायचे, हा नियम इथं वापरला. पुढे बघू आपण. सत एकोणऐंशी चौऱ्याऐंशी तर सत्तावन्नला चौ त्रेचाळीस अडतीस बावन्न त्रेसष्ट. आता इथं काय संबंध वापरलाय बघूया. आता इथं काय केलंय, आता इथं काय केलंय बघा, सात आणि नऊची बेरीज करायची, सोळा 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 गुणिले दोन केलं बत्तीस. सात आणि नऊची बेरीज सोळा, त्याची दुप्पट केली बत्तीस. आता हे बत्तीस उत्तर आणखी कसं येतं बघा, हे चौऱ्याऐंशीच्या अंकाचा गुणाकार करायचा, आठ गुणिले चार केलं तर आठ चौक बत्तीस येते.
आता तसा पर्याय बघूया. आता इथं बघू सत्तावन्नचं करूया आपण. सात पाच आणि सातची बेरीज बारा गुणिले दोन चोवीस. आता चोवीस गुणाकार कोणाचा येतोय बघायचं पर्यायामध्ये. चार त्रिक बारा, तीन आठ ते चोवीस, पाच दोन्ही दहा, सात त्रिक अठरा, तर चोवीस अडतीसचे येते. म्हणजे आठ तीन गुणिले आठ म्हणजे अडतीस उत्तर आहे. नियम काय वापरले लक्षात घ्या व्यवस्थित. आता पुढच्या उदाहरणाकडे जाऊ. एकच सेकंद. आता पुढचा प्रश्न आहे सव्वीस ला एकोणचाळीस तर चाळीस ला किती? पर्याय दिलाय ऐंशी, पन्नास, वीस आणि साठ. आता हे सोडवताना काय करावं लागेल बघा. सव्वीस ला सव्वीस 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 काय करायचं, सव्वीस मध्ये त्याच्या निम्म मिळवायचं. तेरा, सव्वीसच्या निम्म किती? तेरा, तर तेरा मिळवायचं, बरोबर एकोणचाळीस येते. आता चाळीसचं करताना चाळीस मध्ये त्याच्या निम्म मिळवायचं, चाळीसच्या वीस मिळवायचं म्हणजे साठ उत्तर आहे. तर इथं आपलं साठ आहे. म्हणजे त्या संख्येमध्ये त्याची निमपट वजा करायची, निमपट मिळवायची. त्याच ह्याच्यामध्ये निम निम्म मिळवले की ती संख्या मिळते, उत्तर मिळतं आपल्याला. आता पुढचं बघू. दोनशे एक्केचाळीस ला चार दोन चार, तीनशे बहात्तर ला काय पर्यायाकडे जाऊ. आता इथं काय संबंध वापरलाय बघूया आपण. आता इथं काय केलंय, ह्या दोनचा आणि चारचा संबंध घ्यायचा, ह्या चारचा आणि ह्या बाराचा संबंध घ्यायचा, बारा आणि एक आणि ह्या चारचा संबंध घ्यायचा. दोनला दोन न गुणलं की चार येते, चारला तीन न गुणलं की बारा येते, एकला चार न गुणायचं म्हणजे चार येते. म्हणजे दोन न गुणायचं, तीन न गुणायचं, चार न गुणायचं. इथं दोन न गुणू, तीन न गुणू आणि चार न गुणू, मग काय होणार, तीन दोन सहा, सात त्रिक एकवीस, बेचोक आठ, बासष्ट अठरा. पहिला पर्याय येणार उत्तर.
या पद्धतीनं सराव करायचा. पुढचं एक उदाहरण बघू. मग पुढचं उदाहरण आहे पंचवीसला शंभर तर त्रेपन्नला किती? पर्याय दिला आहे एकशे एकोणसाठ, एकशे पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे दोन. आता हे सोडवताना काय नियम वापरायचा बघूया. इथं काय करायचं, या दोघां पंचवीसच्या अंकाचा गुणाकार करायचा. दोन गुणिले पाच दहा आणि दहाचा वर्ग करायचा शंभर, म्हणजे इथं शंभर आले. तसे या त्रेपन्नच्या अंकाचा गुणाकार पाच गुणिले तीन पंधरा, पंधराचा वर्ग करायचा दोनशे पंचवीस, म्हणजे हे उत्तर येईल दोनशे पंचवीस. पुढं आणि बघा पुढचा प्रश्न आहे दोन हजार सातशे पंधराला आठ अठरा झिरो सहा तर बावन्न शहाऐंशीला किती येणार? बावन्न शहाऐंशीला किती येणार? पर्याय दिला एकसष्ट पंच्याण्णव, त्र्याहत्तर सत्याहत्तर, त्रेचाळीस सत्याहत्तर, शेहेचाळीस झिरो आठ, एकतीस ऐंशी. आता ह्याच्यामध्ये काय नियम वापरलाय बघूया. तिथं काय केलंय, या दोनचा आणि एकचा संबंध घ्यायचा, सात आणि आठचा संबंध घ्यायचा, एक आणि शून्याचा घ्यायचा, पाच आणि सहाचा घ्यायचा. आता काय झालं बघूया. या दोन आणि एकचा काय संबंध, वजा एक केलं, दोनात एक कमी केलं. सात आणि आठचं काय, एक वाढवले. एक आणि शून्याचं काय, ह्या एक, एक कमी केलं, इथे एक वाढवलं. म्हणजे एक कमी करायचं वाढवायचं, कमी करायचं वाढवायचं. तसं इथं काय करूया, कमी करूया, इथं मिळवूया, इथं कमी करूया, इथं मिळवूया. पाचात एक गेले चार, दोनात एक मिळवले तीन, आठात वजा केलं सात, सात एक मिळवले सात तयार झाले. त्रेचाळीस सत्याहत्तर उत्तर. पहिले मिळवायचं, वजा करायचं, परत मिळवायचं, वजा करायचं, ह्या पद्धतीने सोडवायला लागेल. आता आणखी बघू आपण पुढचे उदाहरण. सव्वीसला त्रेपन्न तर अठराला चौपट. मग ते सोडवताना काय करायला लागेल? सदतीस, अडतीस, पस्तीस आणि एकोणचाळीस असेल. तर हे उदाहरण सोडवताना काय करायला लागेल बघा, सव्वीस त्रेपन्न. आता इथं काय करायचं, सव्वीसची दुप्पट करायची आणि त्यात एक मिळवायचं. सव्वीस दोन्ही बावन्न आणि एक मिळवले त्रेपन्न. अठराची दुप्पट केली त्यात एक मिळवले, अठरा दोन्ही छत्तीस आणि एक सदतीस, सदतीस पर्याय उत्तर सदतीस. म्हणजे त्या संख्येची दुप्पट करून एक मिळवायचं. त्यावेळेस दुप्पट करून एक वजा करायचं असेल, त्यावेळेस दुप्पट करून दोन मिळवायचं असेल, असं लक्षात ठेवा फक्त. नियम भरपूर याच्यामध्ये उदाहरण येतात वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. आता पुढचा सातला बेचाळीस तर चारला किती? आता इथं काय केलंय, सातच्या पुढचा अंक किती आहे? सहा. सातच्या पुढचा अंक, मागचा अंक सहा, सात सक्क बेचाळीस. जसं चारच्या मागचा अंक तीन, चार त्रिक बारा, बारा पर्याय काय का बघा. पर्यायात काय काय दिसतं? तेवीस, अठ्ठावीस, बारा आणि सोळा दिले. हे आपलं बारा उत्तर. आता आणखी एक बघूया. अठ्ठेचाळीसला सव्वीस, बहात्तरला चौपट, चौतीस, अडतीस, छत्तीस, चाळीस. आता इथं काय केलं, ह्या अठ्ठेचाळीसच्या निम्म करायचं चोवीस, त्यात दोन मिळवले सव्वीस आहे, निम्म करून दोन मिळवायचं. आता बहात्तरच्या निम्म करून छत्तीस, त्यात दोन मिळवले अडतीस उत्तर, म्हणजे आपला पर्याय अडतीस उत्तर असेल. निम्म करून दोन मिळवायचं. काय वेळेस निम्म करून दोन वजा करायचं असेल. पुढे जाऊया आपण. आता हे जरी तुम्हाला आता वाटत असेल तर परत हा व्हिडिओ बघू शकताय तुम्ही स्लो करून, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल उदाहरण कसं सोडवलं. परत एकदा आणि हा व्हिडिओ बघा, सगळे नियम वापरले तिथं आपण, वेगवेगळे नियम दिले. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे या दृष्टीने आपल्याला बनवला आहे आपण, तर त्याचा सारखा सारखा वापर करा, हे लक्षात राहील. आता इथं काय, व्ही म्हणजे पाच, पाचला सात दिले तर इथं काय आहे दहा आणि दोन बारा, बाराला काय येईल, पाचला सात तर बाराला काय, आता इथं काय केलंय, पाचात दोन मिळवले सात, बारात दोन मिळवायचं चौदा येईल. चौदाला काय येणार एक्स I V, पर्यायामध्ये एक्स I V आहे का बघायचं. म्हणजे काय केले, दोन मिळवले फक्त. आता आणखी एक बघू, एकोणसाठला पंधरा तर एकोणीसला किती? पर्याय दिले त्रेसष्ट, पासष्ट, साठ आणि एकसष्ट. आता हे सोडवताना काय करायला लागेल, लक्ष द्या. आता आता इथं काय करायचं, ह्या एकोणसाठ मधल्या अंकाची वजाबाकी करायची, म्हणजे नऊ वजा पाच करायचं, चार, ह्याचा वर्ग करायचा सोळा आणि त्यातनं एक कमी केला पंधरा. तसंच इथं आता एकोणीस मधल्या अंकाची वजाबाकी एक नऊ वजा एक आठ, आठचा वर्ग चौसष्ट वजा एक त्रेसष्ट उत्तर म्हणजे इथं त्रेसष्ट. तर या पद्धतीने आपली उदाहरणं भरपूर दिलीत आपण. भाग एक पण झालाय, भाग दोन पण बघा. आता आपण पुढचा जो भाग आपला असेल तो बुद्धिमत्तेच्या गटाशी जुळणाऱ्या संख्यांचा असेल. तर आता या भागामध्ये आपण इथंच थांबू, पुन्हा भेटू नवीन उदाहरणं उदाहरणासह आणि नवीन घटकासह. आता आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.